मी युवराज गोपीचंद देवरे, नळकस, नामपूर जवळून दोन किलोमीटर गाव आहे. मी एकोणचाळीस वर्षाचा मुलगा आहे. मी दहा वर्षापासून डाईंग कन्सल्टन्सीचं काम करत होतो. मी गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये कंटिन्यू काम करायचो.
क- कपडे कपडे ज्यांचे त्यांचे देऊन टाका.
अठ्ठावीस दिवस बाहेर राहायचो. वर्षातून महिन्यातून अठ्ठावीस दिवस बाहेर राहायचो. मला एन्झायटी, ॲसिडिटी, शुगर आणि बीपीचा आजार लागला. आजार लागल्यामुळे मला मागच्या दोन मे पासून पैसे तर अफाट कमवले. दर म्हणजे सहा दहा महिने दहा वर्षात कमी कमी सात गाड्या बदलल्या. पंधरा ते वीस लाखाची एक एक गाडी असायची. दोन दोन ड्रायव्हर असायचे, ते थकून जायचे, पण मी थकायचो नाही. पण मला तीन चार वर्षापासून एन्झायटी, शुगर, बीपी आणि ॲसिडिटी याचा इतका भयानक त्रास होता. मी अहमदाबाद, बॉम्बे, नाशिक, गुजरात, राजस्थान सर्व ठिकाणी मोठमोठे डॉक्टर. एक तर जिथं अमित शहाची ट्रीटमेंट आहे तिथे गेलो होतो. तो तो डॉक्टर असा आहे, फक्त दहा दिवसाच्या गोळ्या देतो अहमदाबादला. तो युएस रिटर्न डॉक्टर आहे, त्याने गोळ्या दिल्या तरी काही झालं नाही. दुसऱ्यांदा गेलो तो म्हणजे शक्यच नाही, होतच नाही असं, त्याच्याकडे एकचदा जावं लागतं. त्याची फी बारा हजार रुपये. दुसऱ्यांदा परत गेलो तरी त्यांनी फी घेतली पण गोळ्या दिल्या नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही आयुर्वेदिक करा. आयुर्वेदिक केलं, इतकं केलं, परत गोवा बाबा केला, म्हसोबा बसवले, काय नाही काय नाही केलं. एवढं केलं मी कमीत कमी पंधरा एक लाख रुपये मी मोडले या चार वर्षात आणि सर्व काही झालं. मी आत माळकरी होतो. शेवटी मी माळ काढून फेकून दिली. एका चेष्टाने माझे वडील, आई वडील सर्व आलेले. मी वैतागून गेलो होतो. मी अक्षरशः आत्महत्या करायला निघालो. मी निघून गेलो होतो घर सोडून. मला भगवान पूर्ण देव भेटला असेल काय, त्या माणसाने मला घरी भेटला तो तो घर सर म्हणून घरी काम होते. घरी गेलो, त्याला सर्व मग त्याला काहीच सांगितलं नाही. तरी माझा राग शांत झाला. थोड्या वेळात माझे मित्र आले, घेऊन आले घेऊन आले परत मग त्या दिवशी मी ते माळ पण काढून फेकून दिले, सर्व फेकून दिलं. हॉटेलमध्ये गेलो, खूप दारू पिली, दारू पिली. परत त्या दिवसापासून प्यायला लागलो. इतकं प्यायला लागलो, इतकं प्यायला लागलो, डोकं इतकं दुखायचं, इतकं दुखायचं. ऍसिडिटी म्हणजे मी तीन वर्ष फक्त अर्धी पोळी एका टायमाला खायचो. चोवीस घंट्यातून अर्धी पोळी होती. माझी मिसेस सुद्धा म्हणजे तिने सुद्धा इतकं हे केलं मला खूप. माझी शेवटी इतकी भयानक परिस्थिती आली, आत्महत्या केल्याशिवाय त्या दिवशी मी एकशे डोकं दुखायचं. माझी सासरवाडीचे सर्व आलेले होते. माझ्या सालातून बाबांच्या सांगितले होते. परत आमची वैभव पण ये माझ्या मिसेस वैभवला फोन केला, असं असं होतं, काय करू, आम्हाला सांभाळायचं मला ते सगळे पूर्ण आई सांगितलं तिला की तू फक्त बसवाला बापूच्या नावाने. तिने बसला लावून दिलं. दुसऱ्या दिवशी मला त्याच रात्री मी थकलेलो होतो, पडलेलो होतो, पहाटे पहाटे मला हे आलं तर बाबांची साक्षात मी कधी बाबांचा फोटो सुद्धा बघितला नव्हता. मला डायरेक्ट समोर दिसले. दुसऱ्या दिवशी ब्लॅक निघालो. रविवार होता, रविवार होता तो निघालो. मी सकाळी दोन वाजेपासून निघून वैभवला चिंचावर गेलो. तिथून आम्ही सहा वाजता म्हणजे चार वाजता निघालो. बाबाजी ते विहिरीवरती होते, तिथे गेलो तिथे गेलो चालता येत नव्हतं, ऍक्सिडेंट झालेला होता, माझं पाय पूर्ण दुखायचं, तर चालता येत नव्हतं. तर बाबाजींचे बरंच चाललं चाललं, आम्ही त्यांच्या लावून जाऊ, इतकी बाबाजी लहान होतो कसं काय यांना सांगू तूच जा.
तर कसं तरी गेलो तिथं बाबाजींजवळ. बाबाजींनी लगेच बरं बाबाजींनी सांगितलं असं असं, तरी बाबाजींनी एकदा कानोडोळा केला, दुसऱ्यांदा माझ्याकडे बघितलं आणि तिकडे बोलत होते, माझ्याकडे बघत होते. ते सर्व जाऊन बाबांनी तिकडनं आले, माझ्या डोक्यावर हात ठेवला. काय झालं असं परमेश्वराला माहीत, पण माझ्या त्या दिवसापासून आजपर्यंत एक पण गोळी घेतलेली मी, एवढं झालं, सर्व काही झालं. आणि त्याच्यानंतर मी आम्ही थोडं गोळ्या घे म्हणजे सर्व हळूहळू आजार कमी, भाकरी खायला लागलो. तुम्हाला चेष्टा सांगतो, अर्ध्या चपातीवर राहणारा माणूस एवढं पैसे एवढे कमवले, महिन्याला अडीच ते तीन लाख रुपये कमवायचे. माझे पूर्ण गाव साक्षी आहे तुम्हाला सांगतो. आणि एक रुपया आम्ही तिला घेतलं नाही. एवढं कमवलं असताना मी कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी केली असती, पण माझ्या आई आई वडिलांनी कधी शिकवलं नाही मी असे दोन नंबरचे पैसे कमवायचे. पूर्ण माझ्या निधीचे पैसे एवढे कमवले, माझ्या हाताखाली जे माणसं होते त्यांचे बंगले गाड्या झाले, पण मी सर्व सोडून तुला माझ्या गाड्या विकून टाकल्या. दोन मे पासून मागच्या सर्व काही सोडलं आणि घरी जायला सर्व काही केलं. आईने पूजा पाठ काय केलं काय नाही, इतके बामणं केले, इतके पूजा पाठ केले, म्हसोबा बसवले, साठ सत्तर हजार त्याच्यात खर्च, इथं त्या जाय तिथं जाय, ऍडमिट एवढं करत करत थकलो, सर्व थकलो. अक्षरशः बाई सुद्धा माझी आई म्हणून माझी उठली जाते. माझ्या आईने मला दारूचा गल्लाच पाजला. अहो, तिला आई तरी म्हटलं ते तरी तिला मला. आणि एवढा परिवार सुखी, इतका गोपाळसारखा, पण मला काय झालं सांगता येत नव्हतं. जरा क्लिअर झालं तर हे झालं. ती म्हणा आपण अनुष्ठान, म्हटलं मला तर बसता येत नाही. वैभव म्हटलं तू तू म्हणे माझं काम आहे, त्याचं काहीतरी भानगडी झाली. इथं आलो, फक्त तिच्याच वाटतं सहा महिन्याला आम्हाला माहिती नाही अनुष्ठान कसं करता आणि काय करता. या या समाधान होतं, समाधानी सांगितलं म्हणजे मी काय बसत नाही, सेवा करतो, तू बस म्हणे. म्हटलं माझं ते काय बसता येणार नाही बाबा. नाही बसा म्हणे, मी सांगून दिली म्हणे, मी सेवाला बाई पाय लांबून करा म्हणे, काय अडचण नाही, जसं होईल तसं म्हणे. ते करायला बसलो, पूजा मांडत असताना तितक्यात पूजा मांडली सर्व काही. त्याने मला मटेरियल दिलं, कुडी कुडी तिला शेजार पाजाऱ्यांनी थोडं थोडं दिलं, माहीत नाही त्याला दुसऱ्या दिवशी पाठवलं त्याने अगरबत्ती वगैरे बाहेरून मागवले जरा बोलून. आणि काय परमेश्वराला माहीत, माझा पाय लांबवलेला होता आणि पूजा एक तितक्यात म्हणे बाबाजी आई आपलं अक्षय भाऊ म्हटलं बाबाजी आले आले टाईट बसा. मी अक्षय पाय वाळला ना, मांडीवाळी बसून घेतलो. मांडीवाळी जेवण करायचो, पाय लांबून जेवण करायचो, मांडीवाळी बसून घेतलो. लक्षात नाही, बाबांनी विधी विधी सर्व सांगितलं, नेऊन गेले. मग मला तो बघत होतो मांडीवाळी बसलेली आहेत भाऊ कसं काय, मला लक्षात नाही आलं मी मांडीवाळी बसलेले असं ना. साक्षात चमत्कार दिला डायरेक्ट सांगतो मी तुम्हाला.
एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा. कामाचं देवाचं लय अंतर आमच्या तोंडाने सांगितलं असतं आणि आमची वाह वाह करतो असं तुम्ही म्हणले असतं. पण श्रद्धा काम करते, आम्ही काहीच करत नाही, आम्ही फक्त निमित्त मात्र आहे. रस्त्याच्या कडेला असणारा दगड फक्त आपल्याला रस्ता दाखवत असतो, चालायचं काम आपल्याला करावं लागत असतं. आम्ही फक्त परमेश्वराने दूत म्हणून पाठवलं, ते मार्गदर्शन देतो, बाकीचं काम मात्र सगळं तुम्हाला करावं लागत असतं. आणखी कोणाला अनुभव सांगायचं असला तर चटकन.